पुण्यामध्ये सातत्याने गुन्हेगारी आपल्याला वाढताना दिसते. पोर्शे प्रकरण असो किंवा तरुणा तरुणींवर कोयत्याने वार करणं असो, एक एक घटना ही नवीन नवीन आपल्या समोर येते आहे. आज सुद्धा पुण्यामध्ये खळबळजनक प्रकार घडलाय. आम्ही पुण्याच्या स्वारगेट बस स्टँडला उभा आहोत. इतकं इतकं गर्दीने गजबजलेलं हे ठिकाण. काल सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान एक तरुणी जी पुण्यातून फलटणला जायला निघाली होती, या बसने ती निघालेली होती आणि ह्याच बसमध्ये तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याची एक खळबळजनक घटना घडलेली आहे. आरोपी अजून सुद्धा फरार आहे. आरोपी दत्तात्रय गाडे असं त्याचं नाव आहे. चोवीस तास उलटून गेले तरीही पोलिसांच्या हाती तो लागलेला नाहीये. इतकं वर्दळीचं ठिकाण आहे हे, तुम्ही पाहू शकतात. महिला, मुली नोकरीच्या निमित्ताने या बस स्टँडवर येत असतात, इथून त्या प्रवास करत असतात. I T hub म्हणून आपण पुण्याला ओळखतो आहोत, पण मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेचं काय? अगदी इथे जवळच पोलीस स्टेशन असताना सुद्धा असले भयंकर प्रकार पुण्यामध्ये घडत आहे. मुलींनी आणि महिलांनी प्रवास करावा की नाही, शिक्षण घ्यावं की नाही, नोकरी करावी की नाही, असे प्रश्न आता उपस्थित राहत आहे. इतकी वर्दळ असलेल्या अगदी मध्यवर्ती बस स्टँडवर अगदी वेगवेगळ्या बसेस पुण्यातून सगळीकडे इथे बसेस जात असतात आणि अशा ठिकाणी हा ही घटना घडलेली आहे. ही बस तुम्ही बघू शकतात. या बसची आता पूर्ण ह्या बसचा पूर्ण तपास होणार आहे. पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे. एक पोलीस पथक तयार केलं गेलेलं आहे आणि ही बस आता इथे सील करण्यात आली आहे. पूर्ण प्रकारे या बसचा तपास केला जाणार आहे, पुरावे गोळा केले जाणार आहे आणि आरोपीवर आता कधी कारवाई होते ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.